प्रथमतः सर्वांना गणेशोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज pcmc.com news dot न्यूजच्या वतीने होत असलेल्या गणेशोत्सवाच्या निमित्ताने आज यांच्या कार्यालयाला भेट देण्याचा योग आला. प्रथमतः त्यांचे आभार मानतो, कारण का PCMC dot न्यूजच्या माध्यमातून pimpri चिंचवड शहरातल्या सर्व वित्तंभूत माहित्या या आपल्या पोर्टल माध्यमातून मिळवल्या जातात आणि नागरिकांनाही त्याची प्रत्येक गोष्टीची जाण आणि जाणीव केली जाते. आमदार शंकरभाऊ जगतापांच्या माध्यमातून chindhwad मतदारसंघामध्ये उत्कृष्ट अशा पद्धतीचं काम चालू आहे. त्यांचाच पाईक म्हणून आम्ही त्यांच्या पाठीमागे प्रभागाला पुढे नेण्याचं काम करत आहोत आणि गणरायाचरणी प्रार्थना करतो की आपल्या pimpri चिंचवड शहराचं नाव पूर्ण भारतमध्ये प्रथम स्मार्ट सिटी म्हणून यावं, यासाठी गणरायाचरणी मी विनंती करतो, प्रार्थना करतो आणि सर्वांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.